काही शाप काळाच्या ओघात नष्ट होतात, पण काही पिढ्यानपिढ्या सावलीसारखे चिटकून राहतात. ही गोष्ट आहे एका घराची आणि त्या घरावर आलेल्या शापाची. मंत्राचा वसा, असा शाप जो आजही संपलेला नाही. कोकणातल्या एका गावात घाटाच्या पायथ्याशी एक पडकं घर उभं आहे. लोक त्याला शापित घर म्हणतात. गावकरी तिकडे जाणं टाळतात. 100 वर्षापूर्वी त्या घरात त्र्यंबक शेठ राहत होता. तो व्यापारी होता, पण पैशासाठी कुठलाही मार्ग निवडायला तयार होता. एकदा त्याला आपल्या शत्रूचा नायनाट करायचा होता. त्यासाठी त्याने काळी जादू केली आणि एका निष्पाप मुलीचा बळी दिला. ती मुलगी मरताना ओरडली,
तुझ्या पिढ्यांना शांती मिळणार नाही. प्रत्येक पिढीत एकाचा बळी लागेल.
त्या रात्रीपासून मंत्राचा वसा सुरू झाला. प्रत्येक पिढीत एक जीव घेत तो शाप पुढे सरकत राहिला. 2025 साल. या घराचा वारस आहे रोहित देशमुख. शहरात शिकलेला, आधुनिक विचारांचा. तो या घरात राहायला येतो. गावकरी त्याला थांबवतात.
रोहित, अरे हा वाडा झपाटलेला आहे. तुझ्यासाठी तो धोकादायक आहे रे. नको जाऊस तिथे.
पण रोहित हसतो. त्याला हे सगळं अंधश्रद्धा वाटतं, पण त्याची आई मात्र सतत घाबरलेली असते. एका रात्री अचानक खोलीतील दिवा विझतो. भिंतीवर सावली दिसते, पण ती सावली रोहितची नसते. अचानक त्याला कुजबूज ऐकू येते, माझा वसा पूर्ण कर. तो घाबरतो. पुस्तकांच्या कपाटातून एक जुनी वही पडते. तो त्या वहीजवळ जातो आणि तिला हातात घेऊन बघू लागतो. त्यात लिहिलेलं असतं, प्रत्येक पिढीतला एक मंत्रासाठी निवडला जाईल. आणि पानाच्या शेवटी त्याचं नाव लिहिलेलं असतं. ते नाव वाचून रोहित आता विचारात पडतो. ही वही तर फार जुनी दिसतीये आणि मी इथे आधी राहायला सुद्धा आलेलो नाही, तर मग माझं नाव या वहीत कसं आलं? रोहित ती वही पुन्हा कपाटात ठेवतो आणि चिंताग्रस्त होऊन झोपून जातो. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री 12 वाजता दार आपोआप उघडतात.
उघडलेलं दार पाहायला उठून बसतो आणि जणू कुणीतरी अचानक त्याला तळघरात खेचून नेतं. तळघरात काळ्या वर्तुळात दिवे पेटलेले असतात आणि मधोमध उभी असते एक म्हातारी. ती म्हणते,
मंत्राचा वसा पूर्ण व्हायलाच हवा. आज तुझं रक्त नाही वाहिलं तर संपूर्ण गाव नष्ट होईल.
ते ऐकून रोहित ओरडतो,
हे सगळं खोटं आहे. सोडा मला, मी तुम्हाला मानत नाही.
पण त्याच्या अंगावर लालसर रेघा उमटू लागतात, जणू मंत्राने त्याला जखडून टाकलंय. हळूहळू त्या म्हातारीचे डोळे लाल होतात आणि ती जोरजोरात मंत्रोच्चार करू लागते. अख्खं घर हादरू लागतं. रोहित किंचाळतो, पण त्याचा आवाज कुठेच जात नसतो. आणि अचानक अंधार पसरतो. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी घरात शिरतात. तळघर रिकामं असतं, मधोमध रक्ताचं वर्तुळ आणि जमिनीवर ती जुनी वही. पण रोहित मात्र कुठेच नसतो. वहीत शेवटचं नवं वाक्य उमटलेलं असतं. मी पुढचा बळी निवडला आहे, तो अजून जन्मला नाही. गावकरी ते पाहून थरथर कापतात, कारण याचा अर्थ शाप संपला नाही, तो फक्त पुढच्या पिढीची वाट पाहत आहे. काही शाप कधीच संपत नाहीत, ते फक्त पुढच्या बळीची वाट पाहतात. तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन भयकथेमध्ये.